स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आपण पेरलेला भुईमुग मी ज्या सेटिंग सांगतो त्या सेटिंगनुसार भुईमुगाची उगवण कशी झालेली आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे आपण पेरूमध्ये भुईमुग पेरणी केली ती. तर आज आपण इथं शेजारीच मका पेरण्यासाठी आलेलो आहोत. तर त्यासाठी आपण ही भुईमुगा तुम्हाला दाखवणार आहोत आपण कशी उगवण झालेली आहे, कोणती सेटिंग लावलेली आहे. तर हे अर्धा एकर क्षेत्र आहे पेरूचं, त्याच्या पट्ट्यामध्ये आपण पेरणी केली ती. तर आपल्याला अर्ध्या एकराला कंप्लीट चोवीस किलो बियाणं गेलं तर सात नाळ्यावर. तर अठरा दाती घेर मी खालीच ठेवला होता आणि वरती बारा दाती घेतला होता घेर. तर ह्यासाठी आपण चार नंबरची व्हील्स जोडली होती ह्या भुईमुगासाठी. वेस्टर्न चव्वेचाळ ही जात ह्या भुईमुगाची आहे. तर दोन्ही बॅचचं अंतर तुम्ही बघू शकता. प्रत्येक खचिनी बी उचलल्यावर एका इतीचं किंवा इतीपेक्षा लहान थोडंसं नॉर्मल अंतर राहते, पण अप्रतिम अशी उगवण झालेली आहे भुईमुगाची. तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये कशी उगवण झालेली आहे ती. सात नाळ्या आपण ही भुईमुग पेरणी केली ती. सातीच्या साती नाळं तुम्ही बघू शकता. ही एक नंबर आहे, ही दोन नंबर आहे, ही तीन नंबर, ही चार नंबर आहे, चार, ही पाच नंबर आहे, ही सहा आणि ही सात. तर सात नाळ्यावर आपल्याला चोवीस किलो बियाणं गेलं भुईमुग पेरण्यासाठी. पट्टीचा घेर जो आहे तो बियाच्या आकारानुसार दिलता मी, पण एक नंबर अशी उगवण झालेली आहे. ह्या मालकाने भुईमुग पेरणीसाठी खत चोवीस चोवीस हे वापरलं होतं.
त्यामुळं झाडाचं पान तुम्ही बघू शकता, भुईमुगाचं पानसुद्धा मोठं असं निरोगी झाड असल्यागती अप्रतिम अशी उगवून पिन मालकाने भुईमुगाचा खुरपून पाणी दिलेलं आहे भुईमुगाला. या पेरूच्या रोपांच्या मध्ये पट्ट्यात भुईमुग पेरणी सलग माझा अंदाज आहे सहाशे सातशे फूट अंतरावर हा पट्टा असेल. तर आपण इथे ह्या प्लॉटला तसं मका पेरण्यासाठी आलतो. तर बघू शकता, तर ट्रॅक्टर आपला उभा आहे स्वामी समर्थ उद्योग समूहाचा. तर आपण ही हाच नाही तर आपण मला दुसरा पट्टा मी दाखवतो कशी उगवण झालेली आहे प्लॉटला. अप्रतिम अशी उगवण आहे. शेतकरी ट्रॅक्टरवाल्याकडून भुईमुग पेरायला भेटतात, मा म्हणतात की भुईमुग लय खोल जातोय, उगवत नाही काय नाही, तर त्याला हा अपवाद आहे. तर आपल्या आमच्या भागात टोटल भुईमुगाने आपल्या ट्रॅक्टरनेच भुईमुगाची पेरणी होती. तर भुईमुग ह्या चार नंबरच्या व्हील्सने आपण हा भुईमुग पेरलेला आहे. बघू शकता का उगवण कशी काय आहे. एकदम खटाखट अशी उगवण झालेली आहे. धन्यवाद.